ए बया, बया, बया. ए लेका, इकडे बघ, इकडे बघ. तू काय तुला नका रे बाटकिया, तुला काल काय सांगितलं तू माझ्या वाप्यात फिरकू नको म्हणून सांगितलं होतं का नाही? हा.
पाल्याला येऊ नको म्हणला, गावात काप म्हणला वरती, म्हणून गावात कापावले वरती.
अरे तुला कशी लाज बीज वाटत नाही? काल मर्दा उसात तुला मी रागानं म्हणलो, तू घावलं नाहीस काल, तेवढा आज गवतात येऊन बसलाय मर्दा. चार ठिके आणून मी बसल्यात मर्दा याला आणि तू लागलास गावात बेत कापायला.
अगा, तूच म्हणला पाला राहूदे गवात काप म्हणून गावात कापायला इथे यायला आला का? आता तंत नाही माझ्यावरती.
हा, म्हणजे वापा माझा, गावात माझा आणि तूच माझ्या लागला रे वर चढून बोलायला. हा.
झाले झाले, थांब आता, कापल्यात उचलू लागले तेवढे.
हा, उचलू लागतो तुला. काल पाला उचलला, कसा पळाला दोन पेंड्या घेऊन. हा, आता उचल तेवढा आणि माझ्या घरात नेऊन टाक. वैरण नाही म्हणतो.
वैरण नाही बाबा, झाले, थांब, एवढं उचलू लाग, जाऊया तिकडे.
हे. नाही नाही, तुझ्या ढोरांनी वैरण नाही का नाही, मला दे मोठं मीठ आणून दे आणि पाठीव का नाही चार पाच चापकाचं फटकं मार लावतो आणि पडतो त्या मशीनच्या पुढ्यात, मी आडवा पडतो.
चला आता कापले की गावात झाले.
हे घे बाबा, त्याच्या आईला कधी तुझे डोसक्यात आज आणि फटका आले बघा, लाज नावाची चीज नाही याला. कापले का काप काप, या आईला अवघड झाले.